आषाढी एकादशी निमित्त प्रति पंढरपूर विठ्ठल मूर्तीच्या प्रांगणामध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन. आषाढी एकादशीच्या निमित्त आमदार महेंद्र थोरवे यांच्या संकल्पनेतून उभारण्यात आलेल्या प्रति पंढरपूर भव्य विठ्ठल मूर्तीच्या प्रांगणामध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले होते. पहाटेपासूनच भाविकांनी विठुरायाचे दर्शन घेण्यासाठी गर्दी केली होती. आमदार महेंद्र थोरवे यांनी भव्य विठ्ठल मूर्तीला पुष्प अर्पण केले. कर्जत शिक्षण प्रसारक महिला भजनी मंडळाचे सुश्राव्य भजन संपन्न झाले. कर्जत शिक्षण प्रसारक मंडळाच्या विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषेत विठ्ठल मूर्तीला दिंडी प्रदक्षिणा पूर्ण केली. विठ्ठल मूर्ती दर्शनाचा असंख्य भक्तांनी आनंद घेतला. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.